Bhandara जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. भास्कर तरारे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये तो दाखल झालेला होता. एकूण 5 रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सध्या उपचारांसाठी दाखल आहेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी येते. आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांच्याकडून आणखी तपशील जाणून घेऊया. प्रवीण, Bhandara मध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच Bhandara जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पहिला उष्माघाताचा बळी गेलेला. एकंदरीत हा भास्कर तरारे नामक हा लाखांदूर येथील रहिवासी होता आणि काल त्याला Bhandara सामान्य रुग्णालयात ऍडमिट केलं होतं आणि त्या अनुषंगाने त्याचा मृत्यू झालेला आहे. एकंदरीतच जिल्ह्याचा तापमान हा 45 डिग्री सेल्सिअसवर पोहोचलेला आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांनी दुपारच्या वेळेला रस्त्यावर निघू नये अशी सूचना सुद्धा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. मात्र आताही जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 5 जे उष्माघाताचे रुग्ण आहेत ते उपचार घेत आहेत आणि त्यापैकी एक रुग्ण दगावलेला आहे. त्यामुळे आता कुठेतरी जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं असून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.
ठीक प्रवीण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. प्रवीण तांडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.